भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. प्रकरणातील आरोपींना अटक. तिच्यावर जो अन्याय अत्याचार झालेला आहे, गावातील सरपंचांनी तिच्यावर सार्वजनिक ठिकाणी मारहाण करून जो अन्याय केलेला आहे, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही ज्यावेळेस पोलीस अधीक्षकाकडे गेलो, निवेदन दिलं, त्यावेळेस त्या आरोपींना तिथल्या त्यांच्या विरुद्ध एफ आय आर फाटला.
अत्याचार केला.
परंतु एफ आय आर सुद्धा तीन दिवसाच्या नंतर ज्यावेळेस आम्ही आंदोलन केलं, आंबेडकरी चळवळीतील नेते त्या ठिकाणी गेले, आंदोलन केलं, त्याच्यानंतर त्या महिलेला न्याय मिळाला, एफ आय आर फाटला. परंतु मनुवादी मानसिकता असलेले इथले जे तपास अधिकारी आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल न घेता आरोपींना पाठीशी धरून आजपर्यंत आरोपींना अटक केलेली नाही. आमचं असं म्हणणं आहे, डोंगरकिन्ही प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांना शक्य तितक्या लवकर तपास अधिकारी यांनी अटक करावी, अन्यथा आज या मालेगावमध्ये जो मोर्चा निघलेला आहे अशाच प्रकारचा मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी जनता काढल्याशिवाय राहणार नाही आणि जो काही परिणाम होईल त्याला फक्त शासन आणि हे प्रशासकीय अधिकारी जबाबदार राहतील, एवढंच या ठिकाणी बोलतो. जय भीम, धन्यवाद. डॉक्टर प्रकरणातील आरोपींना अटक.